अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संगम व श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती समिती सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दाजीपेठ येथील डॉक्टर हेगडेवार पटांगण येथे रामनवमीच्या पूर्वसंध्येला श्रीराम जनकल्याण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकशे एक्कावन्न हवनकुंडीय कार्यक्रम संपन्न झाले. हा सोहळा गेल्या चाळीस वर्षापासून मौनव्रत असलेले तपस्वी गुरुवर्य श्री जडे शांतलिंगेश्वर महास्वामीजी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे मुख्य पुजारी व संत चोळप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराज यांच्या दिव्य सानिध्यात पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या पौरोहित्यात हा सोहळा संपन्न झाला. प्रारंभी यावेळी अयोध्या येथील श्रीराम यांच्या मूर्तीचे प्रतिरूप असणाऱ्या मूर्तीची यावेळी विधिवत पूजन होऊन या कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी भाजपाचे उमेदवार राम सातपुते, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे, माजी महापौर महेश कोठे, शिवव्याख्याते शिवरत्न शेटे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, श्रीराम जन्मोत्सव समितीचे सदस्य संजय साळुंखे, श्रीराम जन्मोत्सव समितीचे संस्थापक सदस्य अक्षय अंजिखाने, यतिराज होनमाने, संजय होमकर, श्रीनिवास संघा, अमर बिराजदार, सुधीर बैरवाडे, चन्नवीर चिट्टे, सोमनाथ केंगणाळकर, संदीप महाले यांच्यासह श्रीराम भक्त यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांच्या पौरोहित्याखाली एकशे एक्कावन्न हवनकुंडीय यज्ञ कार्यक्रम संपन्न झाला.
अखंड अखंड मंडलाकारम मंडलाकारम व्याप्तम ए अग्निदेवता माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्याकडून कळत न कळत कोणाचं मन दुखवलेलं असल्यास त्यांच्या मनाची तळतळ पीडा पाप
अग्निदेवता माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्या कळत नकळत मन दुखवलेले असल्यास त्यांच्या मनाची तळतळ पीडा
ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेकः आसीत्.
यांनी आशीर्वादपर दोन शब्द बोलतील. मंगल रामा आरती श्री रामा सर्व गुण संपन्ना अन्नदाता जय जय श्री रामा. माझं माझ्या कुटुंबातील सर्व लोकांचं शारीरिक, मानसिक, आर्थिक पीडा निवारण होण्यासाठी
ओ राम
गेली साडेपाचशे वर्ष तंबूत असणाऱ्या आपल्या प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण गेल्या वर्षी रामनवमी साजरी केली, परंतु या वर्षीची रामनवमी वेगळी आहे. आपल्याला प्रभू रामचंद्राची मूर्ती आणि प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर या वर्षी या ठिकाणी अयोध्येमध्ये साकारलं, ते पूर्णत्वास झालं. त्यामुळे या रामनवमीला आपण साजरं करत असताना हिंदूंच्या श्रद्धास्थानामध्ये प्रमुख असणारे प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण येत्या काळामध्ये अयोध्येला जाऊन त्यांचं दर्शन घेऊ शकतो. त्यामुळं हिंदू समाजाच्या मूलभूत आणि हिंदू समाजाच्या एकंदरीतच हिंदू तत्व आणि धर्म हा जो आपल्याला आपल्या धर्मसंस्कारामध्ये दिला जातो, प्रामुख्यानं आज आपण अशा पद्धतीनं जो काही यत्न करताय, निश्चित यामधून ज्या अग्निज्वाळा निघतायत, याच्यातून राष्ट्रनिर्मित, राष्ट्रनिष्ठित आणि धर्मनिष्ठित एक प्रेरणा आपल्या सगळ्यांना भेटेल. मी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप.
तर अशी वाचा आम्हाला दे. विमल करणी म्हणजे आमची करणी चांगली राहू दे, प्रसंग ओळखायची ताकद दे. हितकारक जे आहे, जनसुखकारक म्हणजे सगळ्या जगाला सुखकारक जनांना ते सगळं दे. विद्यावैभव उदासीनता मागवून येणे मजन कळे, मला काही कळत नाही, तुला जे योग्य वाटतं ते मला दे, तुझ्या आवडीचं मला दे, असं सुंदर मागणं परमेश्वरावर त्यांनी सोडून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं या चराचरात जे काय चाललेलं आहे ते रामतत्वावरच चाललेलं आहे. त्या तत्वाला शरण जाऊन आपण भगवंताचं स्मरण करून हे जे काय हवन कार्य केलंय ह्याचं संपूर्ण फल प्रत्येकाला प्राप्त हो, सगळ्यांचं आयु आरोग्य व्यवस्थित राहो, ही स्वामी समर्थांच्या श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द.
ठेवून सांगितलं की मला हा धंदा सोडायचा, ज्यांनी किडनॅपिंग केलं होतं. अशा चमत्काराच्या अनेक कथा आहेत. तुम्ही महाभाग्यवान आहात की दस्तूर खुद्द साक्षात शंभू महादेवांनी तुम्हाला आशीर्वाद दिलाय. त्यांचं मौन असतं चाळीस वर्षाचं, गुढीपाडव्यालाच ते बोलतात आणि जे बोलतात, जसं गांधारीने डोळ्याला पट्टी बांधली होती, एक मौन तपस्या आहे, आणि जेव्हा पट्टी काढली तेव्हा दुर्योधनाचं जे शरीर झाकलेलं होतं ते वज्र झालं. ही ताकद असते पंच ज्ञानेंद्रियावरती स्वतःची हुकूमत मिळवण्याची. आज वागेंद्रियावरती त्यांनी मौनाची साधना केली चाळीस वर्ष, फक्त गुढीपाडव्याला ते बोलतात आणि म्हणून त्यांच्या मुखातून जे निघतं तथास्तु, तिथेच तुमचा उद्धार असतो. तुम्ही महाभाग्यवान आहात की आज परमपूज्य जडे शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी तुम्हाला दर्शन दिलं.